शोकांतिका काय, काल घडलेली घटना आहे. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव आहे आणि त्या मालेगावमध्ये डोंगराळे भागामध्ये तीन वर्षाच्या लेकीवरती अमानुष प्रकारचा बलात्कार केला जात होता, अत्याचार केला जात होता. मी म्हणतो याच्यापेक्षा महाराष्ट्राचं दुर्दैव अजून काय आहे? आणि शोकांतिका काय, हे असे अत्याचार करणारे, बलात्कार करणारे या छत्रपतींच्या महाराष्ट्रात जर अशा घटना करत असतील तर यांच्या वेळच्या वेळी तो यांचे सापासारखे तोंड ठेचून त्यांना भर चौकात गोळ्या मारल्या पाहिजेत. हा निर्णय सरकारनं एक अधिवेशन लावून करावा. आम्ही म्हणतो हिंदुत्ववादी सरकार आहे, शंभर टक्के यांना आपण निवडून दिलंय, पण जर आमच्या डोळ्यादेखत तीन तीन वर्षांच्या लेकींवरती असे जर बलात्कार होत असतील तर सरकार काय करतंय? माझी विनंती आहे, सरकारनं जर ठरवलं हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, इथं छत्रपतींच्या काळामध्ये स्त्रीवरती बलात्कार जर झाला तर चौरंगी चिरा केला जायचा. नाही तुम्हाला चौरंगी चिरा करणं शक्य, पण कमीत कमी असा एक कायदा करा का जो स्वतःची पत्नी सोडून परस्त्रीकडे पाहिल त्याला भर चौकात फाशी द्या. या महाराष्ट्रातले बलात्कार त्या दिवशी बंद होतील. हो, काय चुकी होती त्या लेकराची तीन वर्षाच्या, काय कळतं? आज आपल्याकडं येणार होते पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, ते काय येऊ शकले नाही माहिती का? तळ ठोकून बसले ते. मालेगावमध्ये काय होऊ शकतं ना, आता आता भरोसा नाही राहिला, एवढे लोक चिडले. हो, कोर्ट तोडलं कोर्ट आपल्या लोकांनी. ज्या कोर्टामध्ये आम्ही न्यायाची अपेक्षा करतो तिथून जर लवकर न्याय होत असेल, लोकांनी कोर्टच तोडून टाकलं.